मला चालवतच आणलंय बिनकामाचं. आणि होय रक्षाबंधनला आली खरं, पण अं, माझा भाऊ किती पैसे टाकायला मला. काय तुम्ही गप्पा, तुम्हाला काय कळतंय का हो त्याच्यातलं? चला तुम्ही गपचूप.
बघा.
चला गपचूप.
आणि ऐकी बिड्या, तुम्ही गप्पा, तुम्हाला काय आता हिथनं हिथनं इथे आतमध्ये हो, आ- आतमध्ये चाललेलं असेल त्याला वरती हो, तिथं शांत बसायचं.
हं? हं.
तुम्ही एक शब्द पण बोलायचं नाही. मी बोला म्हणते पण बोलायचं नाही, कळलं का?
हं, किरकिर करायला भांडण करायला नाही, माझ्या भावाचं घर आहे.
हा हा असं कळतं.
हं. मग तुम्हाला माझ्या बापाचं घर काय कुरुक्षेत्र आहे? तिथं सारखी बाडबाड करत असते माझ्या मागं. हो चला
चला तिकडे चला. कुठे?
दम टाकायला नवऱ्याला. ह्या बघा आता माझ्या भावाच्या घरी आली या, तिथं किरकिर करायला कालवा करायला तर मग आता सांगते या. आणि मग सारखं घरी बडबड करताय मग ती म्हणा तू तुझ्या भावाचं घर आहे, मग माझं घर काय कुरुक्षेत्र आहे? तिथं माझ्या मागं सारखं हात असते का? ओके हो.
कुरुक्षेत्र म्हणण्यापेक्षा त्यांना म्हणाले का? मग आमचं काय घर काय नरकात आहे का असं म्हणाल.
कुरुक्षेत्रात बंद झालेले आहेत पहिले युद्ध, महायुद्ध असं आहे ते. हं, तुम्ही मागण्या थोडा सगळे योग्य उठ की तुम्ही काय मध्ये मध्ये या.
हो ऐका की आता इथं माझ्या भावाचं घर आहे काय, तिथं गप बसायचं, हलव करायचं नाही.
हा.
जे मी सांगते ते ऐकायचं, लय तोंड उचलून बोलायचं ना तिथं.
बर, माझं घर काय कुरुक्षेत्राचं काय आहे काय ते तिथं लय बाडबाड बाडबाड करते हा.
हा
हम्म, नाही नाही चुकलं.
नहीं हुआ ये तो नहीं हुआ.
माझ
बघा बघा आता बघितलं ना माझा नवरा कसा बोलतो मला, बघा असंच बोलते. कसं वाटलंय तर मेकिंग चालू होतं.
काय? हे माझ्या भावाचं घर आहे, वरडायचं नाही, गपची मी सांगितलं करायचं असं म्हणायचं. तुम्ही काय म्हणणार? हं.
हो ही माझ्या भावाचं घर आहे, कळलं का? इथं वरडायचं नाही, कलाव करायचं नाही, गपचूप बसायचं. आता सांगा लागले.
असं म्हणा पिशवी डोक्यात टाकून. आणि हे तुझ्या भावाचं घर आहे, माझं घर काय कुरुक्षेत्र आहे? तिथं माझ्या मागं सारखं बेलनं घेऊन असतीस. हं.
ही काय तुझ्या भावाचं घर आहे, माझं काय घर काय कुरुक्षेत्र आहे काय? तू तिथं बेल घेऊन माझ्या मागाशी बाडबाड बाडबाड करत आणि मलाच म्हणजे इथं गप बसा.
हं. मग बाबा घे बाबा. घ्या बसा तुम्ही. तुम्हाला काय कळते आता? घरात हा?
कधी माग.
खुशी आहे इकडं, खुशी आहे इकडं
तुझं या नाहीतर जा आत्या आल्या आत्या आल्या तर.
या.
हो ऐका की रक्षाबंधनला भैया माझं लय पैसे टाकला, मी साडी घेऊ का ड्रेस घेऊ सांगा क्या हो?
काय तर घे
हो तुम्ही गप्पा, तुम्हाला काय कळतंय का त्याच्यात? चला तुम्ही सांगितलेलं ऐकायलाच येत नाही, गपचूप चला.
चल रे,
हा, बस. मोबाईल धरा जा कोण कोण.
ए खुश मी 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 थांबा, मी धरते. करू का चालू?
हा
पप्पा इकडे बघा. करू का?
हा
हं.
भैया ए भैया कुठे गेला का?
ए चल चल, बहीण आली, बहीण आली, बहीण आली, माझी बहीण आली, अरे आली बहीण आली.
हा तुम्ही हा इकडं माझ्या ननंद आले त्या ताई.
आ
हा
हा, कट कर. एक मिनिट मागणार दोघांनी म्हणणार या.
तुला
मग तुझी बडबड बाया ताई अरे गुबगुब झालं खाऊ ते नवऱ्याने खाऊ घातली काय तुम्हाला?
चल म्हणले का बॅग वगैरे नाही.
हं.
करू का?
हं.
ताई लय गुबगुबीत झालं बघा तुम्ही, लय भारी नवऱ्याने लय खाऊ घातलं काय की तुम्हाला.
बरं एक काम करा, तुम्ही जरा दोघी जावा, जरा गप्पा पेप्पा मारा, जरा चहा पाणी कर का बहिणीला माझ्या, तर मी जरा दाजी गाडी भेट घेतो जरा.
हं, करते की.
हा चल चल. ओ बॅग इकडे काय घेऊन बसलाय बॅग?
चला ताई लय मजा करू आपण.
हं.
ए बाबा तू गप रे, डोकं खाऊन गो. या जे असलं बहीण गई गई म्हणून माझ्या अंगात जनावर सोडले असलं काय खाऊ देते का पिऊ देते का काय नाही, बुवा करून सोडलं नाही का मला? हा राग राग म्हणायला दाढी करायला पाहिजे नाही माझ्या खिशात.
दाढी करायला सुद्धा पैसा ठेवला नाही.
लय झालं.
रिअल मध्ये ऍक्टिंग करायची असेल राग राग ना
कसं सर
इकडे जाय की स्पर्शा, तिकडे जाय की.
तशी तर तू तिकडे इकडे
करू का करू का? हं.
दाजे बाबा मला
ए बाबा
आहो आता कसली पंचायत.
म्हणते
थांबा, करू का? हां.
दाजे काय अवस्था करून घेतली असली बुवासारखी दाढी नेण, कुठं काय हिमालयात जायचंय का काय?
ए गा बाबा ग बस तू. तुझी लगा बहीण असलं जनावर गळ्यात माझ्या बांधले आणि त्याला काय लगा बाडबाड करते काय करते, त्या रुपया कशात ठेवणार, दाढी कटिंग करा बुवा बनवून टाकलं सगळं मला. लगा काय दिले असलं हा? <laughs> झालं काय म्हणून ती वाटलं.
आता इकडून माझं
हे काय
करू का?
नाही बा दाजे, माझी बहीण पहिल्यापासून गैच आहे, तुमच्या इकडे येऊन अशी कसं काय पिसाळून करायला लागली काय कळी नाही गेलं बघा.
सूर्यवाणी करायला. कोणाचं लिहितं?
आता भाऊजी सगळी आला का कशाची पिसाळवली आणि काय लागा वाच वाच करते सारखं बेल घेऊन महाग असतंय.
आता
बघ माझ्या काय अवस्था काय करून ठेवली. मग उगं पैसे घेऊन येते
म्हणा बरं एकदा, म्हणा बरं,
कसं वाटतंय?
छान छान.
म्हणा की बाप्पा एकदा.
काय म्हणा म्हणायचं की आता डायरेक्ट करायचं,
मामा म्हणा
प्रॅक्टिस नाही काय?
प्रॅक्टिसची गरज नाही, डायरेक्ट
पैसा पैसा करती है
पैसा उगं.
तू, बारिश कर दे पैसे की.
धरा हे दाखवू नका तिला अजिबात, तुम्ही खर्च आपलं.
नाही तुम्ही द्यायचे तुम्हाला हे धर दहा हजार रुपये आणि बहीण आता इकडे माझ्याकडे सोडू नको.
बरोबर.
हा
आधी काय म्हणायचं सांगा.
कशाची गरीबान काय लागा सारखं बेल घेऊन असते माझ्या मागे. ही बघ माझ्या अवस्था कसली करून ठेवली. काढ हे काढ दहा हजार माझ्या हातात टाकल, ही तर दहा हजार परत तू तिकडे यायला ही बहीण परत माझ्या मागे पाठवू नको. हा
लगा कशाचं लगा तसलं जनावर गळ्यात बांधले माझ्या, आणि कशाचं म्हणतोय तू गरीब आहे गरीब आहे म्हणतोय लगा. ही एक काम कर, ही दहा हजार धर आणि जनावर तूच सांभाळ, परत काय माझ्या मागं पाठवू नको हो. हा घेऊन टाक ही दाढी बिडी माझं जाऊ दे काय असेल ती माझी बघतो परत, ती सांभाळ जनावर तूच तू.
होयच्या गावात वारसा
हो हा
आता एवढे पैसे दिले तर मला सांभाळते काय टेन्शन घे. त्याला मस्त पैसे चहा पाणी करू आपण. त्याच्या मायचं राडा दहा हजार रुपये आलं नाही ना, दहा हजार रुपये आलं.
बघ चार पाच तीन नंतर दुसरं काय तर करशील.
खिडकीत
काय ग कुठलं जनावर आहे?
हाय हाय काय माहिती.
रक्षाबंधन टाक्या नाही बनवून
हा, लगेच घ्यायचं काय रक्षाबंधन?
नको आणू काय आता
हात ठेवावा डोक्यावर.
काय मला नाही फास्ट मध्ये करतो टाकून
सगळ्यांनी सकाळी बघितली पण आता भेटेना.
बरं हम्म. झालं. वर.
बा, हं. सरळ आहे.
हम्म, झालं.
सरळ.
ओके का? हम्म, बंद कर.
ओवाळणी टाकली नाही.
टाकायचं थांबा.
हो.
सरळ आहे का बस सरळ सरळ की
खुशी सर बाजूला.
टाकले म्हणते.
बाजू बाजूला.
जा आता.
हं.
ताय, दाजी काय केलं माहिती आहे का?
हा हा
हो, मला दहा हजार रुपये दिले ते आणि म्हणल्या तर इथं इथंच ठेवू, तिकडे पाठवू नको. तुझ्याबद्दल असं विचार करतात ते. एवढे मोठे कुणाची बहीण गाई सारखी त्याच्या गळ्यात बांधली, तुझ्या असं पलटले बघ दाजी. त्यांना बघ जरा घरी गेल्यावर.
त्यांना घरी गेल्यावर बघते.
इधर तुला पाच हजार रुपये निमन.
हा.
हा, हे मला राहू दे. मला रिश्वत देते तर वय माझ्या बहिणीसाठी. हम्म, माझ्या बहिणीच्या नादी लागायचं, माझ्या नादी लागायचं. आता ही पाच हजार दिले ना, त्या पाच हजार काय करायचं बघ ना. दाजीचं मिटून टाक बरं खटका तिकडे. हा, माझ्या बहिणीलाच बोलता वाय.
त्या थांबा, त्यांना घरी गेल्यावर बघते जरा.
हा, घरी जा ना, जा आता नाही काढायचा.
मला जनावर, मला जनावर म्हणते.
हा, चल चल, उठ बरं, उठ उठ. बघ बघ त्यांच्याकडे काय असेल ते. हा.
हा बघतेच मी आता. त्यांना भिडवून दिलं.
हम्म, बरं, बरं.
हम्म.
झालं का?
आता तुम्ही बसलेला घेऊ असं गणपत असं.
हो का तिकडं?
पाटाकडे बघ, पाटाकडे.
हम्म. आता ते रागान म्हणली ना, तुझ्या आईचा गणपती वर्ष माझ्याकडून दहा हजार रुपये आमच्या दोघात पण लावले का मला ते माहिती आहे तुमच्या
नाही कुठं आहे?
असं डोक्यात ना, तुझ्या आईचा राडा वरसावर माझ्याकडून दहा हजार रुपये माझी बाईक.
हा मग.
त्याच्या आईचा गणपायच्या मी माझ्याकडून दहा हजार घेऊन हे ना आमच्या दोघांना भांडण आली काय? हा
आता तिकडे भागा जातो. आय दाजी बघ बरं, दाजी इकडे तुम्ही इकडे उठा, इकडे इकडे
तुम्ही इकडे इकडे का माझ्या भावाला काय बाय बोलून इथं अं, ही बिनकामाचं भांडण लावली काय आमच्या दोघांमध्ये?
काय रे, तुम्ही दोघ जण मिळून गरीबाला दा- त्रास देणार काय जास्त?
तुम्ही
ना कुठल्या बाईनं पैसे देतो तुम्हाला?
हा
हा, मला दिले ते दाढी करायला पैसे नाही म्हणतो.
इथं पैसे दिलतं. हा इथं एवढी मोठी दाढी वाढवली, ही मोकळवली केस वाढवली ती, आणि माझ्या भावाला नाव ठेवलं.
तुला जनावर म्हणलं, जनावर जनावर
हा जनावर दिसते काय मी? होय जनावर दिसते काय?
जनावर आहे काय?
तिकडे बाहेर घेऊन बाहेर घेऊन जा.
जनावर म्हणलं काय? हे
हा, चल
चला तुम्ही घरी.
जनावर म्हणलं काय?
चल चल, झालंय काम आपलं, चल.
हा चला तुम्ही घरात.
हा गरीबा गरीबाला त्रास कसला चालू आहे बघा.
काय करा गरीब आहे का
हा
घेऊन जा, घेऊन जा.
तुम्ही?
हा
हो, कुठल्या तर बाईने पैसे देतो मग रिश्वत देते तर रिश्वत मला, रिश्वत रिश्वत.
कोणी पैसे दिले?
कुठं पैसे येतं? कुठं पैसे येतं?
हो हो हो, राहिलं पाच हजार उगी हो, यांनी दिले तर बघ.
कुठं? हे अरे बघू बघू कसलं दिले आता.
तुम्ही माझ्या भावाला माझ्या भावाला काय
बघू बघू कुठं दिले आता.
दाढी धर, दाढी दाढी दाढी, गतूर धर, गतूर धर, गतूर धर,
म्हणू नका. चला तुम्ही,
दाढी करतो मी माझ्या बायकोला.
ही दाढी धर, घेऊन ये इकडे.
हा
चला तुम्ही घरी आता, घरी चला तुम्ही. माझी चप्पल राहिली नाही, राहू दे चप्पल तुमची.
तिकडे दाखवायला माझ्याकडे नाही. बा झालं, बा झालं. ती आमच्यासारखं मारामारी करत नाही ती.
बस बस.
मजा आली, मजा आली.
नाही, राहू दे चप्पल.
नाही, चप्पल पण राहू द्या मग.
तू हा तसं जा आमच्यापासून इकडून असं पूर्ण ये. हा पूर्ण ओके, असं पूर्ण करून हिला असं करून असं आमच्या मिरची मिरची आणतो.
आता शॉर्ट व्हिडिओ चालू आहे ह्यांचा मस्तपैकी.
तू तिकडून जायचा असा, तो तिकडून तसं त्याच्या मागे जाऊन बसायचा.
व्हिडिओ व्हिडिओ काढून नुसता साधं साधं व्हिडिओ मध्ये.
उभा. हं. हे हे बघ, हे वांग्याचं रोप असतंय, याला वांग्या तिथे गोल गोल.
ए, मला काही माहित नाही काय तेव्हा?
बरं जाऊ दे, ही मिरच्या द्या ह्याला, मिरच्या द्या लांबक्या लांबक्या हिरव्या लाल मिरच्या द्या त्याला.
अरे मी काय दुबईवर आली काय, माहित नाही काय मला?
लय असली ना माहिती करते, नाटकार लागली. हो, ही भेंडीचं झाड आहे, त्याला भेंडी त्यात लांबक्या लांबक्या हिरव्या हिरव्या.
मी काय कुठं त्या बुर्ज खलिफाच्या ह्याच्यात राहते बाय, माहित नसायला भेंडी आहे आणि कुठं वांग आहे आणि कुठं काय आहे.
बरं जाऊ दे. हे बघ, ते आहे का ही
हे रताळी रताळी, हे भैया.
तुझ्या आईचा खवड्या तोंडात आहे तुझ्या ही ही उमर बी काय आहे मटके.
मटकी.
करू का?
हं.
हा हा
चला चालू. हे बघ, ही हाय ती त्याला म्हणायचं अं, आंबाडा आंबाडा. हा, ह्याला आंबाडा आंबाट आंबाट लागतो. हा
बर बर हा.
डायलॉग मार का चांगला.
आंबाडा आंबुडा आंबुडा.
अरे मी काय काच्या किस्तांच्या वळवंटात राहते काय, मला आंबाडा माहित नाही.
ए हा.
करू का? हा
हे बघ, हे आंबाडा असतो, हे आंबाट आंबाट लागतो तोंडात खाल्ल्यावर.
ए मी काय राजस्थानच्या त्या वाळूत राहते बाई, मला काय माहित नाही काय?
बरं जाऊ दे. ओके, शेवगा असतो, ह्या घ्या मोठं लांबक्या लांबक्या शेंगा लागते त्याला हिरव्या हिरव्या. हा, आणि बी असते आतमध्ये.
बरोबर बोलला बघ, लय हुशार आहे बघ तू. खायला का लेकरू. हे भैया रताळी रताळी, हो रताळी.
हे तुझ्या आईचं वाकड्या तोंडाचं, तुझ्या खरपुड्या तोंडाच्या माकड मले ही रताळी ती काय? हा अगं मटके मटकी आणि लय लागली शिकवायला इथं तुला रताळी पण रताळी. चल इकडे. इथं आली माझ्या संग शेती शिकायला वाकड्या तोंडाची. चल तिकडे.
रताळी रताळी.
रताळी आणि फताळी.
बघा.
तिनं दाखवलीच नाही ती रताळी.
टाकून नाही.
नाही, तिनं रताळी दाखवलीच नाही ती.
केलं की
डोके फाडलं माझं.
मटकी दाखवली नाही म्हणा.
दाखवली.
दाखवली का?
दाखवली की आणि मला सांगते रताळी दाखवली नाही.
ते तीन वेळा हाणलं मला, तीन वेळा हाणलं रताळी रताळी करून.
मग तुला नीट करत नव्हतं का?
ह्यांनी पण डायलॉग घेतला नाही.
ए लगा.
ए असं म्हणायला पाहिजे होतं मगापासून म्हणते मला काय माहित नाही का, मला काय माहित नाही का, हिला काय तर माहिती आहे का असं म्हणलं नाही तर.
काय का?
हा म्हणायला पाहिजे, म्हणायला पाहिजे.
बघा की.
काय
मगापासून लय म्हणत होती कुठं मी अफगाणिस्तान मधून आले आणि कुठं राजस्थान मधून आले आणि
नको, राहू दे, झालं.
एक मिनिटाच्या वर झालं
एक मिनिट होतं हे.
आणि तुला म्हणे रताळी माहित नाही.
तेवढं.
लगा व्हिडिओ सुचवून मलाच वर्ण मार बसतोय. नको.
तुझ्या आईचं वाकड्या.